हे जगणे आनंदाचे प्रवचन दुसरे भाग दुसरा. दशावतार. एकाने मला प्रश्न विचारला होता की विपश्यनेसंबंधी तुम्ही बोलणार आहात ना? ज्यांनी विपश्यना केली आहे ते सगळे बुद्धांची शिकवणूक असं सांगतात. बुद्ध तर ईश्वराला मानत नाहीत. बुद्ध निरात्मावादी आहे, निरीश्वरवादी आहेत. कित्येक गैरसमज आहेत बुद्धांच्याबद्दल. गेल्या हजारो वर्षांमध्ये जगभर लोक ज्याच्या चरणी नतमस्तक झाले आहेत अशा एका भारतीय व्यक्तीचं नाव घ्यायचं झालं तर एक गौतम बुद्ध सोडले तर दुसरी व्यक्तीच नाही. ऐतिहासिक व्यक्ती होऊन गेलेली आहे. दशावतार माहिती आहेत तुम्हाला. हे दशावतार उत्क्रांतीच्या अवस्थेतले टप्पे आहेत. मानवी उत्क्रांती कशी झाली त्याचं ते प्रतिबिंब आहे. आपल्याला जाणवणारं हे जे सगळं विश्व आहे ते फार पूर्वी नव्हतं. विज्ञान असं सांगतं की साधारण पंधराशे कोटी वर्षांपूर्वी काहीही नव्हतं. एकदम महास्फोट झाला आणि त्याच्यातून आकाशगंगा आली. मग कितीतरी लाख वर्षांच्या नंतर बाकीचे ग्रह निर्माण झाले. त्याच्यानंतर सूर्यमाला निर्माण झाली. त्याच्यामध्ये नवग्रह आहेत. त्याच्यामध्ये पृथ्वी आहे. त्या पृथ्वीवरती जीवसृष्टी आहे. तिचा पहिला जीव एक पेशीचा हा पाण्यामध्ये निर्माण झाला होता. म्हणून पहिला अवतार मीन अवतार, मत्स्य अवतार. त्याच्यानंतर तोच प्राणी पाण्यात राहून जमिनीवरती आला. असा कोणता प्राणी आहे? हे प्रतीक आहे. दुसरा अवतार कूर्म अवतार. कूर्म म्हणजे कासव. तो पाण्यात पण जगतो, बाहेर पण जगतो. कासवाच्या गमती आहेत. तो एकमेव प्राणी असा आहे की जो आपले सगळे अंग आतमध्ये ओढून घेतो. स्थितप्रज्ञाच्या श्लोकामध्ये त्याचं वर्णन आहे. घेई ओढून संपूर्ण विषयांतुनी इंद्रिये, जसा कासव तो अंगे, तेव्हा प्रज्ञा स्थिरावली. देवळात गर्भगृहाच्या बाहेर एक कासवाची मूर्ती असते. गर्भगृहामध्ये प्रवेश करण्यापूर्वी म्हणजे आपल्याला आतमध्ये जायचं असेल तर कासव जसं अंग आतमध्ये ओढून घेतो तसं सर्व भोग विषयांतून आपण आपलं अंग आतमध्ये ओढून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर पूर्णतः जमिनीवरती राहणारा वराह अवतार. त्याच्यानंतर अर्धा मनुष्य अर्धा प्राणी असा तो नरसिंह अवतार. वाटलं तर सिंह म्हणा, नाहीतर नर म्हणा. प्राणी पण आहे, मनुष्य पण आहे. म्हणजे पशुत्वाकडून मनुष्यत्वाकडे वाटचाल सुरू झाल्याचं ते प्रतीक आहे.
त्याच्यानंतर पूर्ण मनुष्य. तो छोटासा होता, वामन होता. आकाराने छोटा म्हणण्यापेक्षा बुद्धीने, प्रज्ञेने तो एवढा विकसित झालेला नव्हता. त्यानंतर आला परशुराम. मनुष्य मोठा झाला, परंतु तो चुकीच्या मार्गाने निघाला. कोणाबद्दल तरी मनामध्ये शत्रुत्व घेऊन, हातामध्ये परशु घेऊन तो निघाला आणि नरसंहार केला. त्यानंतर आला तो मर्यादा पुरुषोत्तम श्रीराम. श्रीराम हे प्रतीक आहे मर्यादेमध्ये वागायचं. भावनेपेक्षा कर्तव्य श्रेष्ठ आहे असं रामायणाचं सर्व सार आहे. भावनेच्या आहारी माणसाने जाता कामा नये. कर्तव्य कर्म काय आहे हे समजून वागायचं. या सगळ्या मर्यादा तोडून वागणारा असा आठवा अवतार आला भगवान श्रीकृष्ण. त्याने जे काय केलंय तसं जर तुमच्या आमच्या घरामध्ये, समाजामध्ये कोणी करायला लागेल तर आपण त्याला तुरुंगात टाकू. कृष्णाचा जन्म तुरुंगात झाला, पण तो बाहेर आल्यानंतर मोकळेपणाने वागला. त्याच्या लहानपणीच्या सगळ्या गोष्टी आठवा. त्याने स्त्रिया स्नानाला गेल्यावर त्यांचे सगळे कपडे चोरले. असं कुणी केलं तर तुम्ही त्याला क्षमा कराल? भगवान कृष्णाच्या सोळा हजार बायका होत्या, लग्नाच्या तीन होत्या. अर्थात त्याला वेगळा सांकेतिक अर्थ आहे. आठव्या अवतारानंतर नववा अवतार आला तो बुद्धावतार. म्हणजे सध्या आपण बुद्धावतारात आहोत. ह्या भारतामध्ये ह्या गौतम बुद्धाचा जन्म झाला, तिथेच तो जगला. वयाच्या एकोणतीसाव्या वर्षी अंतिम सत्य काय आहे हे पाहण्यासाठी तो घरातून बाहेर पडला, पळून गेला. हे जीवनविज्ञान काय आहे हे शिकण्यासाठी गौतम बाहेर पडला. पस्तीसाव्या वर्षी बुद्धत्व प्राप्त झालं. नवीनतम आवृत्ती. परशुरामांच्या नंतर राम आला, रामाच्या नंतर कृष्ण आला, कृष्णाच्या नंतर बुद्ध, म्हणजेच लेटेस्ट एडिशन आहे. तुम्ही बाजारात गेल्यावर एखादं पुस्तक घ्यायचं असेल तर नवी आवृत्ती जर मिळत असेल तर नवी आवृत्ती घ्याल. बुद्धांची जी मुख्य शिकवणूक होती ती अत्ताही अत्तनो नाथो अत्ताही अत्तनुगती. तुम्हीच तुमचे स्वामी आहात, तुम्हीच तुमची सद्गती आहात. मित्र व शत्रू असाच श्लोक भगवद्गीतेमध्ये आहे. सहाव्या अध्यायातला पाचवा श्लोक, उद्धरेतात्मनात्मानं न आत्मानम अवसादयेत. आपला उद्धार आपणच करावा. आपलं अवमूल्यन चुकूनसुद्धा करू नये. आत्मेव आत्मनो बंधू आत्मेव रिपु आत्मनः.
आपणच आपले बंधू आहोत आणि आपणच आपले शत्रू आहोत. कशी जोडी जमवली बघा. जोडी कशी असते? मित्र आणि शत्रू, नवरा आणि बायको, बहीण आणि भाऊ, स्त्री आणि पुरुष, दिवस आणि रात्र. आता बंधू आणि शत्रू अशी कशी जोडी आली? अशासाठी आली की शत्रू आणि मित्र ह्या एकाच नाण्याच्या दोन बाजू असतात. आपला जो कोणी शत्रू असेल तो एकदम शत्रू होत नाही, तो आधी मित्र असतो. जो तुमचा कधी मित्रच नव्हता तर तो तुमचा शत्रू कसा होईल? कारण त्याची तुमची ओळखच नाही. Friend in need is a friend indeed. जो माझ्या उपयोगी पडतो तो माझा मित्र. आता तो उपयोगी पडेनासा झाला, मला साधक व्हायच्याऐवजी तो मला बाधक व्हायला लागला तर तोच शत्रू होतो. अंतरातला शत्रू अहम. आपल्याच आतमध्ये अशा काही गोष्टी आहेत की सुरुवातीला मित्र म्हणून आपण त्यांना बोलावलं, आपल्याजवळ ठेवून घेतलं आणि तेच आपले शत्रू बनले. बंधू या शब्दाचा अर्थ तो तुम्ही निर्माण करत नाही, तो तुम्हाला मिळालेला असतो. तर आपल्या आतमध्येच एक तत्व त्याला स्वनिर्मित आहे आणि दुसरं तत्व जे आपण निर्माण करतो त्याला मी किंवा अहम असं म्हणतात. तो अहम सुरुवातीला फार चांगला असतो आणि नंतर तोच त्रासदायक व्हायला लागतो. आणि बंधू ज्याला म्हटलं आहे त्याला म्हणतात स्व. तीन शब्द आहेत, स्व, निज, आत्म. जे आपल्यात आहेच आहे, जे कधी नष्टही होत नाही ते म्हणजे स्व, निज, आत्म. आणि अहम म्हणजे मी. हा केव्हा तरी लहानपणापासून सुरू होतो आणि आयुष्यभर तो त्रासदायक ठरतो, शत्रू बनतो. पण त्या शत्रूला बंधू जरी नाही बनवता आलं तरी मित्र बनवता येतं, म्हणजे तो आपल्याला मुक्तीच्या वाटेने नेतो. तर बुद्धांनी जे काही सांगितलं त्याच्यामध्ये अत्ताही अत्तनो नाथो अत्ताही अत्तनुगती. अत्त म्हणजे आत्म. बुद्ध पाली भाषेत बोलले, संस्कृतमध्ये बोललेले नाहीत. बुद्धाच्या शिकवणुकीचे महत्त्व हे होतं की त्यांनी सांगितलं कोणावरही तुम्हाला अवलंबून राहण्याची आवश्यकता नाही. जे काही पाहिजे ते सर्वच्या सर्व तुम्हाला दिलेलं आहे. तीन गोष्टी दिलेल्या आहेत. एक तर शरीर दिलेलं आहे, या शरीरामध्ये मन दिलेलं आहे आणि या शरीररूपी मनाला ओळखणारं असं तत्त्व पण दिलेलं आहे.
मग आता भिक्षापात्र घेऊन काय मागताय? कोण कुणाला काय देणार? जे दिलेलं आहे त्याचा उपयोग करा. हे आज विज्ञान करतं. विज्ञान कोणाकडून काहीही मागत नाही. आज इन्फॉर्मेशन आणि टेक्नॉलॉजीचं युग आहे. त्याचा उदो उदो आहे. चांगली गोष्ट आहे. कारण विज्ञानामध्ये मी सांगतो म्हणून ऐक, श्रद्धा ठेव असा विचारच नाही. शोधून बघ, तपासून बघ, पडताळून बघ, प्रयोग करून बघ. बुद्धांनी हेच आवर्जून सांगितलं. स्मृतिप्रस्थानम. बुद्धांच्या शिकवणुकीमध्ये एक प्रवचन आहे, त्याला स्मृतिप्रस्थानम असं म्हणतात. स्मृती म्हणजे आठवण, पण आठवण भूतकाळाची नव्हे. हा एक शब्द मला एवढा फोड करून सांगावा लागतो, कारण आपल्या मनामध्ये त्याबाबत फार निराळे संस्कार आहेत आणि त्या सगळ्या संस्कारांची पाटी पुसून नवीन काहीतरी लिहायला लागतं. स्मृती, स्मरण या शब्दांचा उच्चार केला रे केला की असं वाटतं की मागे झालेल्या कुठल्या तरी गोष्टीची आठवण करायची. पण खरा अर्थ स्मृतिप्रस्थानम म्हणजे वर्तमान क्षणामध्ये टिकून राहायचं याची आठवण ठेवायची, वर्तमान क्षणात राहायचं. तेच विसरतो ना आपण. आता माझ्याबरोबर हा प्रयोग करा तुम्ही, म्हणजे कळेल काय ते अनुभवाने. मी तुमच्याशी बोलतोय हे तुम्ही चार तऱ्हेने ऐकू शकता. तुम्ही समोर बसलाय माझ्या, तुमचे कान बंद करता येत नाहीत, तुमच्यापैकी कुणी बहिरा नाही, तेव्हा ऐकू येतंय मी काय बोलतोय ते, परंतु लक्ष इथे नाही. मी जे काही सांगतो आहे त्यांच्यामध्ये रस नाही, काहीतरीच सांगतायत आपलं, असंच आपलं मन आतमध्ये म्हणतं. मग दुसऱ्याच कुठल्या तरी गोष्टीची तुम्हाला आठवण होते की येताना काल काहीतरी काम अर्धवट राहिलेलं आहे किंवा आज फोन करून निरोप द्यायला पाहिजे, सबंध आठ दिवस राहायचं की मध्येच सोडून जायचं, आलो आहोत पण तसं काही योग्य वाटत नाही, असं तुमच्या आतमध्ये बोलत असतं तुमचं मन. शाळेमध्ये, क्लासमध्ये पिरियड असतो पस्तीस चाळीस मिनिटांचा. चाळीस मिनिटांचाच तास का? कारण एकाग्रता अगदी केली तरी याहून फार वेळ टिकता येत नाही. आम्ही इथे तुमच्याकडून दीड तासांची अपेक्षा करतोय, कारण आपण थोडेसे जरा मोठे झालेलो आहोत. परंतु एकाग्र करून ऐकलं ना तरीसुद्धा ताण येतो, कारण मन दुसरीकडे धावायला बघतं आणि आपल्याला सारखं एकाग्र करावं लागतं. त्या विषयामध्ये आपल्याला रस असेल आणि वक्त्याचं बोलणं प्रभावी असेल तर ती एकाग्रता होते. त्याला मराठीमध्ये एक शब्द आहे, मंत्रमुग्ध.
असं काही मंत्रवत म्हणाले की अगदी मुग्ध केलं आहे. म्हणजे आपण अगदी एकदम आतमधून पूर्ण थांबून गेलो. असं एकाग्रतेनं ऐकणं हे एक तऱ्हेचं आहे. आणखी एक ऐकणं आहे. मी ऐकतो आहे किंवा मी ऐकते आहे आणि याकडे माझं लक्ष आहे. एकदम नवीन वाटेल तुम्हाला. काल जे म्हणालात ना, जागृत म्हणजे काय, ते हे आहे. एक क्षणाकरता तुम्ही प्रयोग करा. मी बोलतोय, तुमच्या कानावरती शब्द येत आहेत, तुम्ही ऐकताय. आपल्या आतमध्ये असं म्हणा की मी ऐकतोय याबद्दल मी जागा आहे. येतं की नाही म्हणता? एका क्षणापुरतं म्हणता येतं. हे एक क्षणापुरतंच टिकतं, निघून जातं. कारण अशा जागृतीचा आपण अभ्यास केलेला नाही. मी बोलतोय, मी बोलतोय हे मी ऐकूही शकतोय, हातवारे करतो हे मी बघू पण शकतो. हे ऐकणं हे पातंजली योगातले अंतरंग आहेत. यम, नियम, आसन, प्राणायाम हे चार बहिरंग आहेत आणि त्याच्यानंतर प्रत्याहार, धारणा, ध्यान, समाधी हे अंतरंग आहेत. त्यातलं प्रत्याहार म्हणजे लक्ष आत ओढून घ्यायचं. मगाशी कासवाचं जे उदाहरण सांगितलं ना, तसं लक्ष आत ओढून घ्यायचं आणि मग लक्ष एकाग्र करायचं. त्याला धारणशक्ती म्हणजे धरून ठेवणं म्हणतात. कुठली तरी एखादी गोष्ट घट्ट धरून ठेवायची म्हणजे धारणशक्ती झाली. ती धरून ठेवण्याचा ताण येऊ शकतो. मग त्याला असं ढिलं सोडायचं. एक गोष्ट जी धरून ठेवली होती ती आता त्या ठिकाणी राहायला लागली. त्याच्यासाठी आता धडपड करावी लागणार नाही. आणि जे लक्ष आहे ते सगळे सगळीकडे पसरवायचं. यालाच ध्यान असं म्हणतात. धारणा म्हणजे एकाग्रता, ध्यान म्हणजे समग्रता. सगळीकडे लक्ष देता आलं पाहिजे.